जिना चढणे आणि उतरणे ही एक अतिशय सोपी पण प्रभावी शारीरिक क्रिया आहे, जी आपण रोजच्या जीवनात सहजच करू शकतो. अनेकदा आपण लिफ्ट किंवा ॲक्सिलेटरचा वापर करतो, परंतु जिन्याचा वापर केल्यास त्याचे आरोग्यदायी फायदे अपार आहेत. विशेषतः कार्यालयीन कामामुळे बसून राहण्याची सवय लागलेल्या लोकांसाठी जिना चढणे उतरणे ही एक नैसर्गिक व्यायामाची संधी ठरते. जिना चढताना शरीरातील मोठ्या स्नायूंवर ताण येतो. विशेषतः पाय, नितंब आणि मांड्यांचे स्नायू अधिक सक्रिय होतात आणि यामुळे शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते. याशिवाय दररोज काही वेळा जिन्यावर चढणं हृदयासाठी उत्तम ठरतं, कारण हृदयाची कार्यक्षमता वाढते आणि रक्ताभिसरण सुधारतं. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि सहनशक्ती वाढते. मेंदूच्या आरोग्यावर जिना चढण्याचा सकारात्मक परिणाम दिसतो. या क्रियेमुळे मेंदूला अधिक ऑक्सिजन आणि रक्तपुरवठा होतो, ज्यामुळे लक्ष, एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारते. काही संशोधनानुसार नियमित जिने चढल्याने मानसिक आरोग्य सुधारते, नैराश्य किंवा तणाव कमी होण्यास मदत होते. त्यामुळे ही सवय मानसिक स्वास्थ्यासाठी उपयुक्त ठरते. जिना उतरताना जरी हालचाल कमी वाटत असली तरी स्नायूंवर नकारात्मक ताण येतो, जो स्नायू बळकट करतो आणि याचा उपयोग सांध्यांच्या लवचिकतेमध्ये वाढ होण्यासाठी होतो. विशेषतः वयस्कर व्यक्तींसाठी ही कृती सांधेदुखी किंवा ऑस्टिओपोरोसिसपासून संरक्षण देणारी ठरू शकते. एकूणच जिना चढणं उतरणं ही एक सहज, मोफत आणि कोणालाही कोणत्याही उपकरणाशिवाय करता येणारी व्यायाम पद्धती आहे. थोडीशी सवय लावून घेतली तर ती शरीर आणि मेंदू दोघांनासुद्धा ताजेतवाने ठेवणारी ठरते. आणि म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला लिफ्ट दिसेल तेव्हा स्वतःला एकदा विचारून पहा, मी जिना वापरू शकतो का? कारण त्या छोट्याशा निर्णयामध्ये आरोग्याचं मोठं सुख लपलेलं आहे.